नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचं पुन्हा एकदा MH news चॅनलवरती स्वागत आहे. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही स्वतःचं नुकसान करून फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीचंच भलं केलं, असा टोला देखील मंत्री चंद्रकांत पाटील यांनी संजय राऊतांना लगावला. तर संजय राऊतांनी भाजपवर केलेली टीकेला जोरदार उत्तर दिले. त्यांनी शुक्रवारी यवतमाळ येथे माध्यमांशी बोलताना संवाद साधला आणि चंद्रकांत पाटील म्हणाले, दाखवून दाखवत आणि बघून देतो या भाषेत आता लोकांना कंटाळा आला आहे. तुम्ही दाखवणार असाल तर आम्ही सुद्धा व्यवस्थित आमची तयारी करू. एखादी खोटी गोष्ट लोकांसमोर वारंवार मांडली तर ती खरी वाटते. त्यामुळे आम्हाला थोडासा फटका बसला. महाराष्ट्रात त्याच्या आणि आमच्या मतांसाठी 2 लाखांचा फरक आहे आणि मुंबई पश्चिम महाराष्ट्रातही आम्ही त्यांच्यापेक्षा 2 लाख मतं पुढे आहोत. ठाणे, कल्याण, पालघर, रायगड, रत्नागिरी हा पट्टा आम्ही जिंकलो आहोत. तर संजय राऊत यांचा अभ्यास करा, असं देखील त्यांनी सवाल केला. आणि पुढे म्हणाले की कोकणामध्ये तुमची शिवसेना उभी राहिली, कोकणाला माणूस इकडे काम करायला आला आणि तो आमचा मतदार झाला. मग तुम्ही मुंबई आणि कोकण दोन्ही जिंकला. आता त्या कोकणातून तुम्ही साफ झाला आहोत. तर कोकणाच्या 1 जागांच्या 13 जागा आणि शरद पवार गटाला 8 जागा देऊन तुम्ही तुमचं नुकसान केलं. संजय राऊत, तुम्ही 17 18 ते 9 जाग 9 सालात 9 झालात आणि स्वतःचं नुकसान केलं. एकनाथ शिंदेंना तुमच्यापेक्षा जास्त मत मिळाली आणि तुम्ही फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीचंच भलं केलं. तर बाळासाहेब ठाकरेंनी आयुष्यात ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीला शुभेच्छा दिल्या नाहीत त्यांना तुम्ही सोनं आणि चांदीचे ताट दिले, असं देखील घणाघाती त्यांनी केलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद.